क्या बात है, हॉस्टेल क्रमांक 7 है. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, मस्तपैकी परिसर लाभला आहे, ओपन स्पेस, त्याचबरोबर जिम जे हॉस्टेल 7ला लाभलं आहे. अननोन क्रिएटर तुमचे MyCreation ह्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. केळीची झाडं, त्याचबरोबर विविध वेगवेगळी झाडं, हे विस्तीर्ण असं पिंपळाचं झाड. आणि आपण जाऊ आता हॉस्टेल क्रमांक 7वर. तुम्ही बघू शकता की डबल मजली इमारत आहे. वास्तू अतिशय मोकमोकळी आहे. मोठं मोठं गेट, त्याचबरोबर ह्या इकडे वेगवेगळ्या आपल्याला हे लावलेले आहेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे काच, प्रत्येक ठिकाणी बोर्डवर माहिती लिहिण्यासाठी आणि प्रत्येक ठिकाणी काच लावले आहे तुम्हाला येण्या जाण्यासाठी, चेहरा बघण्यासाठी. असो, तुम्ही बघू शकता की स्पेस किती आहे, भरपूर असा स्पेस आहे. हॉस्टेल क्रमांक 4 आणि हॉस्टेल क्रमांक 1मध्ये तुम्ही जेव्हा बघितलं तर खतरनाकच होतो, रेल्वे रेल्वे. पण इकडे मोकळं अतिशय चांगलं असं वातावरण आणि दोन काय चार लोकही पळत गेले तर पास होतील एकामेकाला. असो, याचे दरवाजे, रूमचे दरवाजे तुम्ही बघू शकता की अतिशय मजबूत, त्याचबरोबर मोठे आहे. तुम्ही कॉट न्या, काही न्या. त्याचबरोबर आता समोर जर बघितलं तर वॉशरूम आणि हे पण एक ते मोकमोकळे, म्हणजे हे आपलं कुत्रे आले नाही पाहिजे त्यामध्ये, त्याच्यासाठी केलं आहे ते. असो, तुम्ही बघू शकता बेसिन पण खूप सारे दिले आहे. त्याचबरोबर वॉशरूमकडे आपण जाऊन बघू, नळ चालू करून बघू. इकडून वॉशरूमचे टॉयलेट्स आणि तिकडून बाथरूम आहेत. चार चार टॉयलेट, चार चार बाथरूम. हे बघा नळ, नळाला 24 तास गरम पाणी आणि असे तीन तीन नळ आहेत, त्यामुळे पाण्याचाही कुठलाच त्रास होत नाही. हॉस्टेल क्रमांक 4मध्ये पाणी म्हणजे पाणीच पाणी, ते आपण अजून बघूच पुढे. आता इकडे बघा, तिकडे सेपरेट वॉशरूम, परत इकडे वॉशरूम. विद्यार्थी कमी, वॉशरूम जास्त. इकडे मुतारीसाठी स्पेशल, म्हणजे खूप मोठा स्पेस. नाहीतर बाकीचे काही आपण हॉस्टेल क्रमांक 1 आणि 4 बघितले तर त्यामध्ये धिंगाणाच होता. असो, इकडे बघू शकता की मोकळं मोकळं आहे सगळं आणि खेळती हवा आहे. इकडून पण बघा, असं वाटणारच नाही की असं कोंडून ठेवल्यासारखं. आणि एका रूममध्ये दोनच मुलं आहेत आणि त्यांना वेगवेगळे कप्पे आहेत. छान छान सुविधा अशी, म्हणजे जेमतेम 1 RK सारखं सुविधा आहे.
कारण एक साईड तुम्ही मस्तपैकी असं पुस्तकं वगैरे रचू शकतात. अशा प्रकारे हा आहे मजला क्रमांक 1 आणि सेम असंच बांधकाम वरती आहे, ते आपण आता जाऊ. पायऱ्या पण तुम्ही बघू शकता की छान पद्धतीने आहेत, म्हणजे 2-4 लोक ॲट ए टाईम जाऊ शकता. नाहीतर हॉस्टेल क्रमांक 1 आणि 2वर आपण बघितलं की अशी मोकळी सुविधा नाही 1 आणि 4मध्ये. आता इकडे टेरेस बघा, टेरेस मुलं काही जुगाड करतात. इकडे बेड ज्याच्यात खटमल झाले ते आणून ठेवलेत आणि इकडे वाळू घालण्यासाठी मस्तपैकी छान असा वापर करताय. हॉस्टेलच्या आजूबाजूने सगळीकडे झाडं आहेत, हे एक महत्त्वाचं इथलं. आणि इथून तुम्ही मस्तपैकी असं बघू शकता, काही करू शकता. त्यानंतर आपण दुसऱ्या मजल्यावरती बघू की किती चांगली सुविधा आहे. मित्रांनो, तुम्हाला ॲडमिशन घ्यायची आहे, संपूर्ण व्हिडिओ बघा. एक एक व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळी माहिती देणार आहोत. आता आपण हॉस्टेल क्रमांक 5 आणि 6 द्यायचा आहे, पण आपण 7कडे आलो कारण हॉस्टेल क्रमांक 5 आणि 6 दुसरीकडे आहे. असो तुम्ही बघू शकता की पाणी भरपूर आहे, वरती पण टँक आहे. तर मग मित्रांनो, लवकरच भेटू पुढील व्हिडिओ सहित. तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून बघा. तुम्ही बघू शकता संध्याकाळचा टाईम आणि आपण व्ह्यू घेतला आहे. ठीक.